नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण शिवशंकराचे अतिशय सुंदर असे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आले या नगरात, आले या नगरात देवा गंगा सागरात. पायी पायी चालत आले आले या नगरात, आले या नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देव गड तुझे बारा, नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गडावर गड देव गड तुझे बारा, नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यात शेष नाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ, केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. काशी केली मथुरा केली केले अमरनाथ, केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आले परळी वैजनाथ, आले भुयारात देवानंद मनात. पायी पायी चालत आले आले परळी वैजनाथ, आले भुयारात देवानंद मनात. भोळा भक्त देव मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही.